कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आजच्या होत असलेल्या निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं एक महाराष्ट्राचं आवडतं लाडकं व्यक्तिमत्व, जे अत्यंत समर्थपणे स्वर्गीय विलासरावजींचा काम पुढे नेत आहेत, वारसा पुढे नेत आहेत, असे सन्माननीय आमदार अमित भैया देशमुख यांचा शिवपुत्र संभाजी पाहिल्यानंतर अंगावर शहारे येत होते आपल्या सगळ्यांच्या. आणि जे लोकसभा सुद्धा इतके दमदार पद्धतीनं गाजवतात, त्यांचं तिथलं काव्य लोकसभा तर ऐकते संपूर्ण देश त्यांचं कविता ऐकत असतं आणि त्याच्यातून एक संदेश ते देत असतात. असे आपल्या आता खरं जे आपल्या सगळ्यांचे आवडते प्रिय असे खासदार अमोलजी कोल्हे. आता निलेश लंकेच्या बाबतीत काय बोलावं, निलेश लंके म्हणजे मूर्तिमंत चैतन्य ज्याला म्हणावं, एक युवकांचं चैतन्य, सळसळणारं चैतन्य आणि सळसळत जाऊन नेमका वेध घेणार खासदार निलेशजी लंके, एक परिपक्व अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, जीवनामध्ये समाजसेवा आणि सर्व माध्यमातून एक यशस्वी उभं राहिलेलं आपले सन्माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, येथे उपस्थित माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, सौदी दुर्गाताई, ॲडव्होकेट माधवराव, रणजितसिंह देशमुख, बाबा होळ, बाळासाहेब गायकवाड, त्याचप्रमाणे येथे उपस्थित असले वसंतराव चव्हाण, नानासाहेब भालेराव, अमर कतारी आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. खरी आजची सभा ही अविस्मरणीय सभा आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कायम लक्षात राहील आपल्या का असा एक युवक मेळावा झाला होता.
की जो मेळावा कायम स्मरणात राहणार आहे, दिशा देणार आहे आणि एक तरुणांचं नवं नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता ठेवणार आहे. जयाताईंनी आपलं भाषण केलं. असा एक टप्पा येत असतो कायम. तो टप्पा जर माझा मला विचारलं तर एक टप्पा असा होता की एकोणीसशे पंच्याऐंशी साली मला अपक्ष उभं केलं गेलं आणि एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या त्या टप्प्यामध्ये माझ्याबरोबर जे आले, जे युवक होते, नवीनच आपलं कर्तृत्व दाखवत होते, ते पुढं पुढारी झाले, निन्या संस्थांचं नेतृत्व केलं, जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं आणि अजूनही करतायत. मधल्या एका टप्प्यात पुन्हा नवं एक नेतृत्वाची लाट आपल्याकडे आली. अत्यंत सामान्य कुटुंबातले मुलं, अनेक नावं त्यामध्ये घेता येतील, बरेच राहून जातील. विश्वास मुर्तडक बसले का नाही मला माहिती आहे. आमचा निखिल इथं आहे, अजय फटांगरे आला का नाही मला माहित नाही, शिक्षकाचा मुलगा. खूप नावं तुम्हाला सांगता येतील, वेळ थोडा कमी आहे. सामान्य कुटुंबातले होते, आमच्या भोवती गोळा झाले. आम्ही म्हणलं चला लागा कामाला, लागले कामाला. एक आठवत असेल की अजय फटांगरे यांनी एक मेळावा खराडीला घेतला होता. दहा हजार युवकांकरता जेवणाची तयारी केली होती. आम्हाला सुद्धा उपाशी यावं लागलं, पुरलंच नाही काही. आणि त्याच्यात एक पुन्हा एक तयार झाला लॉट. आणि मला वाटतं आता एक महत्वाचा पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाकरता युवकांचे नवं नेतृत्व निर्माण करण्याचं काम हे होतं आहे. मी आपल्या सगळ्यांना एक सांगेल, एबीपी माझावर काल आमचं कट्ट्यावर मला जयाताईला बसवलं होतं. त्यांनी विचारलं काय अपेक्षा आहे तुमच्या जयाताईकडून. मी सांगितलं की आपला राज्यघटनेचा विचार, त्यामधले असले प्रियांबल मधले विचार हे काँग्रेसचे विचार आहेत. मला असं वाटतं की सत्ता मिळेल न मिळेल, पद मिळेल की न मिळेल, तो विचार आपला विचार समजून आयुष्यभर काम केलं तरी यशस्वी राजकारण झालं असं मी मानेल, कारण तत्वासाठी केलेलं राजकारण. सत्तेकरता इकडं तिकडं कोलांट्या उड्या मारण्याचं काम करू नये असं मला वाटतं. एक विचार घेऊन काम करावं, तत्वानं काम करावं. जो विचार आमच्या संतांनी सांगितला, समाजसुधारकांनी सांगितला, तो विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या प्रियांबलमध्ये आणला. इतक्या शतकोन शतकं चाललेल्या एका मंथनातून आलेला तो विचार हा राज्यघटनेचा विचार आहे. म्हणून मी का त्यामध्ये सुद्धा सांगितलं की संत ज्ञानेश्वरांचं पसायदान आणि आमच्या राज्यघटनेचं असलेलं प्रियांबलचं एक पान हे माझ्याकरता सर्वात मोठी श्रद्धास्थान आहे. त्या विचारानं काम करा. मी आमच्या युवकांना हेच सांगेल की विचारानं तत्वानं काम करा. सत्ता येतात जातात, इतिहास त्याचाच लिहिला जातो जो तत्वानं वागतो, तत्वानं लढतो. सतरा वेळा कोलांट्या वाड्यावरून किती मंत्रिपदन पैसा मिळवू, त्यांचं तेच लिहिलं जाईल हे लक्षात ठेवा. इथे आता आपण पाहतोय, खरं म्हणजे बोलावं का नाही त्यांच्या असं सगळे भाषण नाही बोललं तरी चालतं, नाही बोललं तरी चालतं. तुम्ही कोणी उभा केलं तर जोरात भाषण करतील माझ्यापेक्षा. आत्ताची गोष्ट आहे, आत्ता <laughs> त्याच्याकरता निलेश लंके पुरेसे रे, झोपायला नाही जागे करायला तुम्हाला. आत्ताची गोष्ट आहे, ह्या संध्याकाळची प्रभावती ताईची सभा लोणी बुद्रुकमध्ये होती. प्रचंड गर्दी झाली. प्रचंड गर्दी झाल्यावर माणसं निश्चित करण्याकरता ड्रोन सोडण्यात आले वरून, का कोण कोण फोटो काढण्याकरता, घाबरून पळावत लोक. लोकांनी जल्लोष केला, नंतर लाईट बंद केले तर गोंधळाची अवस्था निर्माण होईल. हे लोणी बुद्रुक मधलं आताच क्षण आहे. अरे ज्यांच्यावर आता त्यांची परिस्थिती, मी म्हटलं अरे चला या एका स्टेजवर चला करू तुलना करू, आपलं आपलं मांडू, तुम्ही मांडा मी मांडतो, जनताच ठरवेल का कोण योग्य आणि कोण अयोग्य, जनता न्यायाधीश. प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करू म्हटलं आपण. काही झालं? हे हे गोष्ट लक्षात ठेवा, मी जाहीरपणे बोललो होतो, असं काही नाही का चोरून लपून नाही. नाही स्टेजवर भीती वाटते तर वाटत असं ते, तर कमीत कमी एवढं तर करायला पाहिजे होतं. दुसऱ्या एखाद्या स्टेजवरून चांगले मुद्दे मांडायचे त्यांनी, ते मुद्दे असे मांडतात, मग ते स्टेजवर येतात, ते भाषण करताना तुम्ही उठून ओरडती का नाही, असं असं मार्गदर्शन ते करीत असतात. जाऊ द्या, त्याच्यावर काय बोलायचं. त्यांनी इकडं सोडलेलं आहे आता एक जण, त्यांचा पित्या खाबऱ्या. तुमच्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जे नुकसान केलं गेलं, मी जातो तिकडं राहत्या तालुक्यात, मी जातो तिकडं शिर्डी मतदारसंघात, पण आपण चांगलं करायला जातो, वाईट करायला नाही. ह्या खबऱ्यांनी आपल्या, अरे साधं एक वाळू चालवली बैलगाडीवर तर लगेच मंत्र्याला फोन, मंत्रालयात, साहेब साहेब इथं बैलगाडी भरून वाळू चालली, साहेबांना कोतवालाला फोन करायचा, अरे आणि दीड लाखाचा दंड. अरे काय तुम्ही, अरे मला खरं म्हणजे त्या विषयावर बोलायचंच नव्हतं, मला राज्य घटनेवर बोलायचं होतं, पण आता काय करावं.
त्या दिवशी जे धांदरफळला घडलं, तुमच्या सगळ्यांचं युवकांचं अभिनंदन करतो मी याच्याकरता त्याच्या प्रचंड निषेध तुम्ही केला. आमच्या महिला भगिनींचं त्या ठिकाणच्या धांदरफळचं अभिनंदन करतो का पहिल्या पंधरा मिनिटामध्ये अमित भैया, डॉक्टर अमोलजी कोल्हे तो सांगतो, पहिल ते वक्तव्य केल्यानंतर पहिल्या दहा पंधरा मिनिटामध्ये स्टेजवर महिला भगिनी चढल्या, त्या गावच्या सरपंच बाई चढल्या. तेव्हा सगळ्या जे युवक बाहेर आले किंवा महिला बाहेर आल्या त्या सगळ्या आपल्या किंवा मला मानणाऱ्या किंवा काँग्रेसला असं नव्हतं, कोणालाच आवडलं नाही, ते बाहेर आले, रस्त्यावर आले. आता हे सगळं घडल्यानंतर कोर्टाची केस ते अटक करून आणलं म्हणतात, आता कसं आणलं, का बिर्याणी खात आणलं माहित नाही. तेव्हा पंधरा मिनिटामध्ये जामीन झाला. असं कळालं की एका खोलीमध्ये कुठतरी काही औरंगाबादचे वकील, भारी भारी वकील आणले, काही मुंबईवरून वकील आणलेले, का कसं सोडवायचं पंधरा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं, एवढी तयारी जोरदार पाठीशी उभे राहण्याची. त्या ज्यांनी वाईट वक्तव्य केलं, अखिल अखिल याच्यातल्या माता भगिनींचं, जगातल्या माता भगिनींचं अपमान करणारं वक्तव्य ते आहे, अवमान करणारं वक्तव्य. ते पंधरा मिनिटात सुटले. आणि ज्यांनी निषेध केला, ज्या तरुणांनी, त्यांच्यावर तीनशे सात जीवे मारण्याचा प्रयत्न असे गुन्हे दाखल करण्यात आले. काही जणांना जेलमध्ये जावं लागले. कुठे गेला रे आपला तो सिद्धू? सिद्धू त्याला कोठीत ठेवलं, पोलीस कोठीत. कुठं दरोडेखोर असतात, चोऱ्या माऱ्या करणारे असतात, खिशेकापू असतात, त्यांना अटक करतात, त्याच्यात तो सिद्धूला, सिद्धार्थ थोराताला ठेवण्यात आला. आणि हा मात्र पंधरा मिनिटात सुटून जातो. तुम्ही महिला भगिनी नऊ तास बसल्या सगळ्या, ज्या ताई बरोबर नऊ तास त्या पोलीस स्टेशनला बसल्या, तुमचा एफ आय आर घ्यायला तयार नाही, फिर्याद घ्यायला तयार नाही. आणि तिकडून काय टाईप होऊन आलं तर लगेच त्यांच्यावरच केसेस, ज्या बसल्या होत्या त्यांच्यावर केसेस दाखल झाल्या. मी इंद्रजित थोरातांना पाठवलं का रे, मला डीएसपीचा फोन आला, दिल्लीत होतो मी, बैठक चालू होती एक, फोन आला की काहीतरी गडबड होईल, तुम्ही ताबडतोब काही लोक पाठवा आणि ते थोपवा. मलाही खरं वाटलं की चीड येतं साहजिक होतं. मी त्याच्यावर एकच गोष्ट केली की जयताईला एक फोन करून सांगितलं, बाई तू लक्षात घे, तू स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेबां थोरातांची नात आहे, घाबरायचं नाही. आणि त्यांना पाठवलं ज्यांना, त्या भास्कर खेमनरला आणि इंद्रजितला आरोपी नंबर वन, एक नंबरचे आरोपी ते झाले की जे थोपवायला गेले ते एखादा टोला कोणाला बसला गेला.
परंतु हे सगळं लक्षात घ्या, ही प्रवृत्ती आली कुठून, हा विचार आला कुठून? आपल्या सगळ्यांना तिकडे सुद्धा दुरुस्त करायचंय. तुमच्या सगळ्यांची मदत मला पाहिजे. चांगलं वातावरण तयार करायचं आपल्याला. आणि संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा, संगमनेर तालुक्यामध्ये आपले वाद विसरा. तेव्हा मी निवडून तर येणारच आहे, तुम्हा सगळ्यांना माहिती, चांगल्या मताधिक्याने येणार आहे माहिती तुम्हाला. पण आपण वाद विसरा, वाद विसरा आणि आपण अशा पद्धतीनं त्या माझ्याकरता वाद विसरा असं मी म्हणत नाही की त्याला जागा दाखवून द्या की जो खबऱ्या त्यांचा प्रतिनिधी म्हणून फिरतोय त्याला जागा दाखवून देण्याकरता मतदान हे काँग्रेस पक्षाला पंजाला आपण करण्याची जबाबदारी आपण घ्या. आपलं चिन्ह दोन नंबरला आहे. त्या प्रवक्ताही फार चांगलं सांगतात की एक नंबर करता किती जीवाचा आटापिटा केला, आटापिटा केला असता तर आपण एक नंबरला आलो असतो. पण आम्ही असा विचार केला की कायद्यानं नियमानं जे होतं ते होऊ द्या, लोक शेवटी कळतं ना लोकांना. दोन नंबरला आला हरकत नाही, दोन नंबर आहे, खटकन पंजा पायाचा बटन दाबायचं. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, फार सुंदर भाषण झाली. आपल्या सगळ्यांना पहिलं तर अभिनंदन तुमचं केलं पाहिजे. सगळ्यांचं अभिनंदन याच्याकरता केलं पाहिजे की लोकसभेच्या टायमाला एक ऐतिहासिक काम, इतिहास घडत असतो, आपल्याला लक्षात नाही आपण इतिहास घडवीत असतो. तुम्ही सगळ्यांनी इतिहास घडवला आणि चारशे पार झालं तर राज्य घटना बदलू म्हणणाऱ्या, चातुर्वर्ण आणण्याचे विचार करणाऱ्या, मनुस्मृती पुन्हा जागृत करण्याचा विचार आणणाऱ्या भारतीय जनता पक्षाला जागा दाखवली. आता मोदी सरकार म्हणत नाहीत, त्यांना आता कोबड्या घेऊन तिथं उभं राहावं लागलं. हे काम तुम्ही केलेलं आहे. आपल्या सगळ्या जनतेचे, भाऊसाहेबच्या विजयामध्ये आपल्या सगळ्यांचा वाटा आहे. तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. महाराष्ट्रानं चांगलं काम केलं, ज्यांनी ज्यांनी काम केलं त्याचं कौतुक केलं पाहिजे. इतिहास नावा घडवला तुम्ही. राज्यामधलं हे खोके सरकार, पन्नास खोकेची चर्चा झाली. दुसरी चर्चा अटल ते पाहिलं असेल की पंतप्रधानांनी भोपाळमध्ये आरोप केला की राष्ट्रवादीच्या एका नेत्यानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला. तो नेता तिकडं गेला, धुवून स्वच्छ झाला, तिजोरीच्या चाव्या घेऊन तिजोरीवर बसला. अरे न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणारे तुम्ही, तुमचं मंत्रिमंडळ सगळं भ्रष्ट लोकांचं मंत्रिमंडळ तुम्ही बनवलं, त्यांच्या केसेस तुम्ही बंद केल्या. आता तर काहींच्या फाईल सापडत नाहीत, काहींच्या कोर्टाला म्हटले की आम्हाला फाईल सापडत नाही. हे हे सगळं चित्र जे आहे हे अशा प्रकारचं भ्रष्ट सरकार सुद्धा आपल्याला ठेवायचं नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे दोन्ही कामं आपल्याला करायचे. संगमनेर तालुक्याच्या विकासात चाळीस वर्षात काय झालं हे कोणी विचारित असेल फार उत्तर देऊ नका. हे विचारणारे नाही, हिने आपल्याला कधीच मतं दिलेलं नाही.
त्यांचाच अधिकार आहे, ज्यांनी मतं दिले आपल्याला त्यांना विचारायचा. हे मतं न देणाऱ्यांचा विचार करायचं काय कारण आहे आपल्याला? काही विचारायचं कारण नाही. एक आमूलाग्र बदल आपण करू शकलेलो आहे आणि आणखी काही चांगल्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने करायच्या आहे. निळवंड्याचा कॅनॉल इथून जाईल असं स्वप्नात वाटत नव्हतं, निळवंडे होईल स्वप्नात वाटत नव्हतं. कॅनॉल गेलाय, पाणी फिरलंय. एवढंच म्हणणं आहे की खाली पाणी गेलं, वर राहिलो, त्याची काळजी करणार आपणच आहे, हे लक्षात ठेवा. पण ते मताच्या रूपानं दिसलं पाहिजे, ते मताच्या रूपातून दिसलं पाहिजे. हे तुम्हाला मी या निमित्तानं सांगेल, मतातून दिसलं पाहिजे की होय तुम्ही करताय ना, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, हे दाखवलं पाहिजे. काम करताय, तुमच्या पाठीशी आहोत, हे दाखवलं पाहिजे. काम करणाऱ्याला पाठीवर शाबासकी थाप देण्याची जबाबदारी तुमची असते, मतदार म्हणून, मतदार राजा म्हणून. परंतु ती दानत आपली असली पाहिजे. जे चांगलं चाललं त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं दानत आपली असली पाहिजे. मला खात्री आहे तुम्ही बारकाईनं विचार केला. आज समजा गेले आणि तुम्ही तर सगळे कार्यकर्ते आहेत, तुम्हाला वीस तारखेपर्यंत खूप काम करावं लागणार आहे. एक एक मत आपल्याला छानून त्याला पटवून देऊन मतदानाला आणायचंय. पण त्या मतदाराला बोलताना एक म्हणायचं, रात्री जाशील ना, जेव्हा डोकं टेकवशील तेव्हा एक मिनिट विचार कर, कोण योग्य आणि कोण अयोग्य. आणि जर तुझ्या मनात आलं असेल की काही असलं तर हे काम चांगलंच करतात, तर त्यांना मत देण्याचा निर्णय घे. घरातल्या माणसांना सांग, त्या आया भगिनींना सांग, नाही तर ते काय झालं आता लाडकी बहीण असं तुम्हाला जास्त काम करावं लागेल. त्यांची बहीण लाडकी नाही आहे, सत्ता लाडकी आहे. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा आणलेलं आहे, तीन हजार रुपयाचं आणलंय. कुणी म्हणलं खोटं आहे? अरे सगळ्यात चांगल्या योजना संजय निराधार योजना आमची आहे, श्रावण बाळ योजना आमची आहे. आपण पाहिलं असेल की राजीव गांधी जीवनदायी योजनेचं नंतर महात्मा फुले योजना झाली, ती सुद्धा आरोग्याची योजना आमची आहे. काँग्रेसनं कायम गरिबाकरता खूप चांगल्या योजना दिलेल्या आहेत आणि जे शब्द दिले ते पाळणारे काँग्रेस आहे ना. तुम्ही पंधरा लाखाचं दिलं आश्वासन पूर्ण केलं ना, डबल उत्पन्न शेतकऱ्याचं म्हणायचं ते तुम्ही पूर्ण केलेलं आहे. तुम्ही दोन कोटी रोजगार निर्माण करू ते पूर्ण केलेलं आहे. अरे त्याला तुम्ही आता निवडणुकीचा जुमला, इलेक्शन जुमला होता तो असं म्हणता, आमचा जुमला नाही, आम्ही हे आश्वासन पुरे करू याची सुद्धा ग्वाही तुम्हाला या निमित्तानं सगळ्यांना द्यायची आहे. आपण वीस तारखेपर्यंत काटेकोर काम करा. आपला विजय हा तुमचा सगळ्यांचा विजय राहील, दिमागदार विजय झाला पाहिजे याची काळजी घ्या असं आवाहन करतो आणि या सगळ्या पाहुण्यांचं आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी हर्षल रहाणे यांनी आभार प्रदर्शन करावं. तर राष्ट्र सेवा दलाचे
ए थांब रे, एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिलेली आहे. आता सतरा तारखेला सकाळी नऊ वाजता, सतरा तारखेला सकाळी नऊ वाजता शिर्डी येथे प्रियंका गांधी या येणार आहेत.
प्रचंड आपण संख्येनं ते जायचंय, त्या दर्शनाला साई दर्शनाचा येणार आहेत, तसं आपल्यालाही मार्गदर्शन करायचंय. आणि या दोन्ही मतदारसंघातले आणि श्रीरामपूर मतदारसंघातले आपण सर्वजण त्या निमित्तानं शिर्डीला एकत्र पद्धतीनं जोरात जायचंय, हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतोय.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.